जनम <inaudible> थींदा टेबलाची गम्मत आहे भारी नशिबाने त्याला मिळालं ऑफिस सरकारी माझ्या घरच्या टेबलाची गम्मत आहे भारी नशिबाने त्याला मिळालं ऑफिस सरकारी बनवताना मी फक्त पायच त्याचे केले बनवताना मी फक्त पायच त्याचे केले आता शकळते मला त्याला हात पण आले आकाशात दळतय मला त्याला हात पण आले व्यवहारासाठी वरचा मी अगदी सपाट केला व्यवहारासाठी वरचा मी अगदी सपाट केला आहे खालची पोकळी म्हणजे जोखमीचा राजमार्ग झाला खालची पोकळी म्हणजे जोखमीचा राजमार्ग झाला आहे चार पाय टेबला खाली भिगाई

कोय चीथर चला गया कोई चिंघा कर चला गया एक लड़का स्कूल के बाहर बैठ कर हिंदुस्तान की तस्वीर खींच कर चला गया तस्वीर खींच कर चला गया मानसिक स्वातंत्र्य हे खरं स्वातंत्र्य असतं असं आमच्या मनावर ठसा उमटली आदरणीय विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा अर्पण या कार्यक्रमातून जो आपल्या समोर सादर करत आहेत पहाड़ी आवाजाचे धनी शाहिद गंगाधरची साळीस

विधानमध्ये

तुला नापा कुणालाच <tweak> नाही मला फक्त कळते असे काय म्हणते तुला पाहिल्यावर आणि अशी देखणी की जणू अप्सरा तू अशी देखणी की जणू अप्सरा तू पुरे विश्व जळते तुला पाहिल्यावर माझ्याकडे पडेल पाऊस तुझ्याकडे पडणार नाही पावसात भिजणं काय असत तुला कधी कळणार माझ्याकडे पडेल पाऊस तुझ्याकडे पडणार नाही पावसात भिजण काय तुला कधी कळणार नाही सरीतून बापोळ्यांशी बोलायचं ओघळलं पाणी तुझ्या वाकडावर वळणार नाही पावसात भिजण काय असत तुला कधी कळणार नाही माझ्याकडे पडेल पाऊस तुझ्याकडे अर्धे जगून झाले अर्धे अजून बाकी अर्धे सरून गेले अर्धेच पूर्ण बाकी आणि आयुष्यभर सुखांना भोगून ते म्हणाले hmm. आयुष्यभर सुखांना भोगून ते म्हणाले उरतेच पण तरीही सगळे जगून बाकी yeah. उरतेच पण तरीही सगळे जगून बाकी आणि मी जीव ओतलेला त्यांना सुखी कराया म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपण एखाद्यासाठी शंभर गोष्टी करतो पण एखादी गोष्ट करायची राहून जाते पण शंभर केलेल्या गोष्टींवर लक्ष जात नाही एक गोष्ट नाही गोष्ट नाही केली त्याच्यावर आपल्याला टीका केली जाते तर त्यावरच असे की मी जीव होत गेला त्यांना सुखी कराय मी जीव होत गेला त्यांना सुखी करायला बाकी कधी निघाली इतके करू ना बाकी आमचं हे बोलताना की फुल आहे

असतो मी तुझ्या कुंकण्यासाठी हरणारा झालो असतो पुढे सगळा हक्क मानतात कारण प्रेम हे सर्वोच्च आहे आणि ते सर्वोच्च प्रेम आपल्या कवितेतून साध्या करण्याची विनंती करतोय अंदाजात सांगू शकतो

जमड़ते ही अगे किसा ने ही गड़ा कापते गड़ा कापते प्रेम तैयार थे भाजन नसते किथे थामते थामते प्रेम तैयार थे पोट तो पोटर आता खट्टे जरा भरा आता खट्टे जरा भरा विनती करतो आमच्यासाठी आमचा कोकणात जायचा रस्ता तेवढा करा कोकणात जायचा रस्ता तेवढा करा मरणापर्यंत येईल हा साक्षात्कार कोकणाच्या प्रवासात होईल असं कधी वाटलं नव्हतं गाडीत आहोत का होळी गाडीत आहोत का होळी हो। हो। याचा अंदाज लागत नाही नशीब इतकं की इथे कोणी टोल मागत नाही तेच वारंवार झाले आणि शेवटचा शेवटी आज माझ्या जीवनाचा तोच क्षण मला खास झाला आज माझ्या जीवनाचा तोच क्षण मला खास झाला आज जेव्हा हास्य माझे आसवांवर स्वाल झाले होते आज जेव्हा हास्य माझे आसमान वर झाले आणि शेवटी जाता जाता एवढंच म्हणती फार नाही फार थोडे बोलत होते फार झाले फार थोडे बोलत होते

तुला जर वाटली भीती विजेच्या कडकडाटाची वाटली भीती विजेच्या कडकडाटाची कवताळ आहे मी वा अशा वेळी नको लाजू मला कवताळ आहे मी आणि शेवट आहे की कशाला मारता हाता कशाला मोजता खोली कशाला मारता हा का कशाला मोजता खोली कोणी पोचू शकत नाही असे पाताळ कोणी पोचू शकत नाही असे पाताळ मी कसे सांगू कोणा सांगू किती खायाला आहे कुणीही पाहिला नाही असा दुष्काळ आहे असा दुष्काळ आहे 怎样？So आम्हाला द्या शंभर रुपये आणि शहरात आयपीएल वर्ल्ड कप खेळवा आम्हाला टीव्हीवर वर पाहायला मिळत ना याच अनुकृष आरक्षणाच्या साधी मराठी भोळी मराठी माझी मराठी माझी मराठी मा त्यात रंग भरण्यासाठी था निवेदन फार गुणी गुणज्ञ आणि ज्ञानी असावं लागतो ते गुणज्ञ आणि ज्ञानी निवेदन म्हणजेच आमचे स्नेही सन्माननीय हेमंत वार्तेकर सर यांच्या विषयी आम्ही किती बोलायचं आणि काय बोलायचं तर आम्हा सगळ्यांच्या वतीनं या सभागृहाच्या वतीनं मी त्यांना खूप खूप त्यांचं कौतुक करतो त्यांना धन्यवाद देतो ते असंच बघत असेच बघेल आणि सगळ्यांना आनंद देतात